दैवभोगामुळे नशिबाला जे आले आहे त्यावर मात करून पुढे जाण्याशिवाय पर्याय नाहीये. जीवन जगताना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे, परंतु हताश आणि हातबल न होता इतर सर्व सहकाऱ्यांना सोबत घेऊन भिक्षा मागून जीवन जगण्याची वेळ आली आहे. त्यासाठी समाजातील इतर घटकांनी देखील आम्हाला सहकार्य करण्याची भावना तृतीयपंथीय बिपाशा किन्नर यांनी व्यक्त केली आहे. नगर पाथर्डी रस्त्यावरील मराठवाडी फाटा या ठिकाणी उन्हाच्या कडाक्यात बिपाशा, छकुली, अलिशा, आदिती, अमृता, निशा या तृतीयपंथी किन्नरने पोटाची खळगी भरण्यासाठी रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहन चालकांना थांबवून त्यांच्याकडून रुपया 2 रुपये भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह भागवण्याचा प्रयत्न करत आहेत. कुणी आवर्जून वाहन थांबवून सहानुभूतीपूर्वक भिक्षा देते, तर कुणी आडबाजूने वाहन पुढे करून निघूनही जातात. भिक्षा देणे अथवा न देणे हा प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे. प्रवाशांना यातून त्रास होऊ नये हा देखील महत्त्वाचा भाग आहे. असे असले तरी उन्हाच्या तडाख्यात देखील हे तृतीयपंथी भिक्षा मागताना अक्षरशः घामाघूम होतात. भिक्षा मागणे आमचा धर्मच असून आम्ही कोणाचीही अडवणूक फसवणूक करत नाही. शिक्षण नाही, सरकारही आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आम्हाला कुठे कामधंदाही मिळत नाही, मग पोटाची खळगी भरणार कशी, अशा भावना या तृतीयपंथी व्यक्तींकडून केल्या जात आहे. शिक्षण जरी कमी असले तरी जीवन जगताना येणाऱ्या अडचणी अगदी मनमोकळ्यापणाने त्यांनी व्यक्त केल्या. कल्याण निर्मळ या राष्ट्रीय महामार्गावर मराठवाडी फाटा या ठिकाणी नव्याने टोल सुरू होणार आहे, परंतु या ठिकाणी एका शेतकऱ्याने हरकत घेतल्यामुळे या ठिकाणी टोल सुरू होण्यास विलंब होत आहे आणि या 50 मीटरच्या अंतरावर जुन्या रस्त्याचा वापर वाहन चालकांना करावा लागत असल्यामुळे या जुन्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यामुळे वाहन चालकांना वाहनाची गती पूर्णपणे कमी करावी लागते. नेमकी त्याच ठिकाणी हे तृतीयपंथी भिक्षा मागण्यासाठी उभे असतात. त्यामुळे महामार्गावर पडलेल्या खड्ड्यामुळे जर दररोज कोणाला 1000 रुपये मिळत असतील तर तो देखील संशोधनाचा भाग म्हणावा लागेल. असो, पोट भरण्यासाठी दिवसभर रस्त्यावर उभे राहून या तृतीयपंथीयांना प्रत्येकी 200 ते 300 रुपये मिळत असून त्यावरच या सर्वांचा उदरनिर्वाह भागत आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
नमस्ते. खरं तर मी भाऊंचे आभारच मानते की त्यांनी आमचे हे जे रस्त्यावरचं जीवन आणि आमची गाथा जी जगापुढं सांगतायत आणि जे आमचे गुरुबंधू बोललेत की आमचं आयुष्य आधीच खूप खूप कष्टातून, खूप व्यापातून आम्ही ह्या रोडला एवढं भर उन्हामध्ये मागतो आणि फक्त आमची एवढीच रिक्वेस्ट आहे की आम्ही जे लोकांना पदर करून भीक वगैरे मागतो तर त्यांनी आम्हाला मनापासून दान मिळावं, आमचाही जे काही त्यांना आशीर्वाद देतो. आधीच आम्हाला देवानी खूप मोठ्या संकटातून आम्हाला ह्या रोडला उभं केलेलं आहे आणि एवढ्या भर उन्हामध्ये आम्ही एक एक रुपयाची भीक मागतो, परंतु तरी सुद्धा दादांनी जे काही आमचं मेहनत किंवा आम्ही कसं मागतोय हे जे दाखवतात त्यांचे आम्ही खूप मनापासून आभार व्यक्त करतो.
हॅलो, नमस्कार. मी बिपाशा किन्नर अहमदनगरहून बोलते. मला बरं वाटलं की आज कोणीतरी आमच्यासारख्या जनजोगत्यांच्या, आमच्यासारख्या तृतीयपंथीयांच्याही भावना समजू शकतं. आज या ठिकाणी आम्ही नगर पाथर्डी रस्त्यावरील हा जो मार्ग आहे या ठिकाणी आम्ही सर्व 5-6 गुरुबंधू शिष्य परिवार मागत आहोत. आमचा धर्मच आहे भिक्षा मागण्याचा, कारण दैवाने किंवा नशिबाने ज्या काही गोष्टी आमच्या पदरी दिल्यात त्याचा आम्ही स्वीकार केलाय. कारण की आमच्या शरीराची किंवा मानसिकतेची अशी प्रकृती किंवा विचार क्षमता नाही की त्यामुळे आम्ही कुठले कष्ट करू किंवा काही करू. परंतु त्यातूनही आमचं इतकं शिक्षणही झालं नाही की आम्ही कुठल्या सरकारने आमच्यासाठी खूप खूप योजना राबवल्या, परंतु त्या योजनेसाठी आम्ही पूर्णतः परित्पर नाहीत. आणि या आज तुम्ही सहज पहा, या कडक उन्हामध्ये आज 35 ते 40 डिग्री तापमानामध्ये तळपत्या उन्हामध्ये आम्ही केवळ पोटाच्या उपजीविकेसाठी काही 2-2 रुपये मागत आहोत. त्यासाठी फक्त एक विनंती आहे एका किन्नरची, एका तृतीयपंथीयाची, एका जनजोगत्याची की आम्ही जे काही दीक्षा मागत आहे, भिक्षा मागत आहे त्यासाठी सहकार्य करा. बरेच लोक म्हणतात की हे लोक रस्त्यावर थांबतात, लोकांची अडवणूक करतात, फसवणूक करतात, लुटतात. परंतु हे पहा, आम्ही कुणाला लुटत नाही किंवा कुठल्याही व्यक्तीकडून आम्हाला काही गोष्टी हिरावून घेण्याचा अधिकार किंवा इच्छा नाही. परंतु जे काही हे दैवभोगाने आमच्या सर्व परिवाराला, इतर सर्व किन्नर परिवाराला नशिबात आले त्याप्रमाणे 2-2 रुपयाची अपेक्षा आहे. आणि त्यासाठी आम्हाला सर्वांनी माझी कळकळीची आत्म्यातून एका तृतीयपंथीयाची विनंती आहे, रिक्वेस्ट आहे आणि मागणी आहे की आम्ही जो धर्म मागतो त्यात सहकार्य करावे. आणि मला विश्वास आहे की माणसामध्ये अजूनही अशी माणुसकी जिवंत आहे, माणसामध्ये एक असा माणूस शिल्लक आहे की जो माणसाची माणसाला ओळख करून त्याची जाणीव ठेवेल आणि आमच्यासारख्या तृतीयपंथीयांच्या पोटासाठी जे काही भिक्षा मागण्याचं कार्य काही 2-4 रुपयांचं दान करून सहकार्य करेल. आणि बरं वाटलं की दादांनी आज या ठिकाणी आमची मुलाखत घेतली, आमच्याही भावना त्यांनी काहीतरी जाणून घेतल्या आणि त्याबद्दल मी त्यांचे ऋणी आहे. आता 2च मिनिटं तुम्ही लाईव्ह.